मित्रांनो, सध्या मी येवले शहरामधील कुसूर या छोट्याशा गावामध्ये आहे व या ठिकाणी आपल्याबरोबर काही शेतकरी बांधव आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनात नेमकं काय आहे, येथील शेतीचे प्रश्न काय आहे, येवला लासलगाव मतदारसंघातील प्रश्न जे आहे ते मिटलेले आहे का, नेमकं यावेळेस येवलेकर शेतकरी बांधव कोणाला साथ देणार, या ठिकाणी कोण आमदार होणार? या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांचा हा मतदारसंघ आहे व आपण संपूर्ण लोकांच्या प्रतिक्रिया बघणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तुम्हाला विनंती, G7 news आपला वर्षभरापासून हा चॅनल रात्रंदिवस अपडेट देत होता. तो हा चॅनल काही लोकांनी छेडछाड केल्यामुळे हा बंद झालेला आहे. तर आपला हा नवीन चॅनल आहे, चॅनलला सपोर्ट करा. सर्वप्रथम तुमचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. दादा, आपलं नाव काय?
प्रकाश शाहू गायकवाड.
काय वाटतं, या ठिकाणी आता येत्या विधानसभेमध्ये जरांगे पाटलांनी जर उमेदवार या ठिकाणी दिला तर छगनरावजी भुजबळ साहेब जवळपास 20 वर्षापासून इथं आमदार आहे. छगन भुजबळ साहेब की त्या या ठिकाणी इच्छुक उमेदवार सचिन भाऊ आहेर, गोरख आबा पवार अँड माणिकराव शिंदे, काय वाटतं नेमकं तुमची पसंती कुणाला?
आमची पसंती इथून मागे भुजबळ साहेबांनाच होती, परंतु 20 वर्ष झाले आमचा पाण्याचा प्रश्न मेन आहे, पाट पाण्याचा तो काही मी अजून मिटला नाही, तो महत्वाचा आहे. आणि तसंच हे मराठा जे आरक्षण आहे हे पण महत्वाचंच आहे, कारण जे मराठा समाज जरी म्हणतो आपण फुटारलेला आहे, पण 90% समाज हा आजही बी गरीबच आहे. त्यांच्या शिक्षणाच्या समस्या भरपूर आहे, त्याच्यामुळे हे मराठा आरक्षणाला सुद्धा भुजबळ साहेबांनी मदत केली पाहिजे ओबीसी.
काय वाटतं मग, समजा भुजबळ साहेब जर उमेदवार तर फिक्स राहत असते तर मग त्यांना जर अजून काही उमेदवार असता ऑपोजिट, समजा त्यांच्याबरोबर समजा गोरख आबा पवार किंवा सचिन आहेर किंवा माणिकराव शिंदे किंवा जर समजा तुमचे जयदत्त आप्पा होळकर वगैरे, नेमकं काय वाटतं तुम्हाला, तुमची साथ कुणा मागं, तुमचं एक काय वाटतं?
शेवट जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याच्या मागे थोडाफार फरक पडणारच आहे.
म्हणजे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे या ठिकाणी जास्त कारणीभूत ठरणार,
महत्वाचा ठरणारच, कारण विकास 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 पुरुष लय होऊन गेले येवला तालुक्यामध्ये, पण काय आजतापर्यंत गरिबी हटली नाही कोणाची आणि पुढे बी हटला असं वाटत नाही. त्याच्यापेक्षा एक वेळेस पाहू बदल करून काय व्हायचं.
बाबा, आपलं नाव काय?
शभो गणपत आवारे.
काय वाटतं, येवल्यात आमदार कोण होणार? भुजबळ साहेबांना यंदा संधी की मग आता सध्या सचिन भाऊ आहेर, माणिकराव शिंदे, तुमचे गोरख आबा पवार की जयदत्त आप्पा होळकर किंवा कुणाल भाऊ दराडे?
थोडं नवीन पिढीला काही साथ द्या ना. आता आता जुन्या पिढ्या जरी बिट सरकले, आता त्यांना जरा मांग टाका, त्यांच्या रिबिटायला खालून नट नाही राहिले ना, आणि ते काय करते नाही, ते पिढी आता सटकायला लागले, तर मग नवीन पिढीला काहीतरी साथ द्या पुढं.
मग काय वाटतं नेमकं, कुणाल भाऊ दराडे, गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे का छगनरावजी भुजबळ साहेब का जयदत्त आप्पा होळकर?
आणि आता आहे ना जरांगे पाटलाचं जे सीट राहील ना त्याला बिनविरोध आणायचं ठरेल आम्ही.
काका नमस्कार, आपलं नाव काय?
अरविंद भाग्यनाथ गायकवाड.
काय वाटतं, yeola vidhansabha मतदारसंघाकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळांचा हा मतदारसंघ व छगन भुजबळ आणि जरांगे पाटलांमग काही दिवसापासून आरक्षणाच्या मुद्द्यांवरून जे शाब्दिक चकमक चालू आहे, काय वाटतं येवलेकर कुणा मागं, छगन भुजबळ साहेब की कुणाल दराडे, माणिकराव शिंदे, सचिन आहेर की गोरख आबा पवार?
जे जुनं आहे तेच राहणार आहे, ते कोणच राहणार. आणि त्याच्या मागच बहुतेक लोक राहणार आहे, कारण त्यांनी काही केलेलं बी आहे. आता पुढचे जे करतील तेव्हा त्यांच्या मागे लोक उभे राहतील, अगोदरच नाही राहणार. अगोदर राहून करतील काय, त्यांचा काय भरोसा आहे? ज्यांनी केलं त्याचा भरोसा आहे, ज्यांनी काही करून दावलं तर यांच्यावर भरोसा ठेवतील लोक, यांच्याही मागे राहतील, असं माझं म्हणणं आहे. आणि आमच्या शेतीला काहीतरी भाव मिळायला पाहिजे पिकाला.
5 रुपये दुधाला अनुदान भेटतं का तुम्हाला?
कशाचं अनुदान? अनुदान नाही, काही नाही, काही.
कांद्याचं अनुदान मिळालं?
त्याचं अनुदान पूर्ण नाही भेटलं.
पीक विम्याची काय परिस्थिती?
पीक विमा तर अजून काही भेटलेलं नाही.
दादा बोल. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर रामदास मेंढर.
काय वाटतं, येवल्याच्या विधानसभेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, छगन भुजबळ साहेब आमदार होणार की मग आता सचिन भाऊ आहे रे, गोरख आबा पवार आहे, माणिकरावजी शिंदे किंवा जयदत्त आप्पा होळकर सुद्धा कदाचित त्यांचे पण प्रयत्न चालू आहे, काय वाटतं नेमकं?
मला एकंदरीत असं वाटतंय की आता यावेळेस जर जरांगे पाटील यांना सांगतील तर मतदान या कॅन्डिडेटला करा, तर आम्ही त्याच कॅन्डिडेटला मतदान करणार आहे. आज रोजी आम्ही काहीच सांगू शकणार नाही की आम्ही यांच्यासोबत आहे का त्यांच्यासोबत आहे. आम्ही 20 वर्षापासून भुजबळ साहेबांच्या या मतदारसंघात आहे. मी तुम्हाला सांगितलं, समृद्धी महामार्ग 5 वर्षात कंप्लीट झाला आणि 20 वर्षापासून आणि जपा गायक पाटीलापासून तो उकरून ठेवलेला पाट आहे. आता कॉन्क्रिटीकरण या लेवलला झालंय का ते 25 नंबर 36 नंबर चारी पालखीची त्या स्वरूपाचं पास झालंय. एवढं फ्लडचं पाणी डोंगरगावकरांपर्यंत पुरल हे तुम्हाला काही शाश्वती नाही. आणि ॲज it is या जमिनीमध्ये पाणी मुरायला पाहिलं होतं, तर यांनी कॉन्क्रीट करून ठेवल्यामुळे हे पाणी जिरणार नाही आणि वास्तविक ठराविकच गावाला फायदा होणार आहे, आम्हाला 1% फायदा होणार नाही या पाटाचा. हे मला वाटतं 20 वर्ष झालं पाट नाही आला, या पाटाचं पाणी जिवंत नाहीये, हे फक्त खेळ आहे.
तर काय वाटतं मग संधी कोणाला, गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर अँड माणिकरावजी शिंदे किंवा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला किंवा मग छगन भुजबळजी?
मी आज रोजी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील ज्यांना म्हणतील, कारण आमच्या लेकरांना आता मोलमजुरी करायची वेळ झाली. एक काळ आम्ही बागायतदार होतो, आमची लोकसंख्या वाढली, आम्ही आज it is Kunbi आहे, आमच्या नोंदी सापडतंय. मग साहेबांनी विरोध करण्याचं काय कारण आहे? जर आम्ही कायदेशीर प्रणालीमध्ये जर जातोय तर काय अडचण आहे तुम्हाला? आम्ही अप्रस्त म्हणजे अप्रत्यक्षरित्या जर येत असेल कुणबी प्रकरणात नाही तर ओबीसी मध्ये, तर तुम्ही आम्हाला थेट विरोध करू शकता. आम्ही जर कुणबी आहे तर विरोध करण्याचं काय कारण आहे?
राईट. दादा आपलं नाव?
ऋषिकेश रामदास आवताडे.
काय वाटतं नेमकं येवला विधानसभेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. छगन भुजबळ साहेबांना संधी द्यायची का सचिन भाऊ आहेर की गोरख आबा पवार की माणिकरावजी शिंदे की जयदत्त आप्पा होळकर?
नाही, आता मी कुणाल दराडे फाउंडेशनचा अध्यक्ष असल्या कारणानं आता आम्हाला तर कुणाल भाऊ मागच उभं राहावं लागणार आहे. पण कुणाल भाऊनी जर मनोज जरांगे साहेबांचा जर पाठिंबा घेतला तर आम्ही 100% कुणाल भाऊला पण मदत करणार आणि मनोज जरांगे पाटील सांगतील ते उमेदवाराला मदत करणार.
विकास कामाबद्दल काय वाटतं?
नाही, विकास कामाबद्दल 0% विकास झालेला आहे.
पाटाबद्दल?
नाही, पाटाबद्दल तर आता मलाच आठवत नाही काम कधी चालू झालं. माझा जन्म 1999चा, पाट कधी चालू झालेली मला काही सांगता येणार नाही. पण मी एकदा एक टर्मला मतदान केलेलं आहे भुजबळ साहेबांना 100%. त्यावेळेस पण भुजबळ साहेबांनी इथून माग 25,000चं लीड, 50,000, 75,000चं लीड घेतलेलं आहे. आता पण आम्ही आता भुजबळ साहेबांना म्हणजे मनोज जरांगे दादा सांगतील त्या कॅन्डिडेटला मतदान करणार.
समजा कुणाल दराडेंना जर शिवसेनेतर्फे किंवा इतर पक्षातर्फे तिकीट भेटलं, जरांगे पाटलांनी वेगळा उमेदवार दिला.
नाही, नाही, आता कसं आहे, शरद पवार आणि महाविकास आघाडी निर्माण झाली. शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या काय अंतर्गत काय असेल आणि महाविकास आघाडीकडून जर कुणाल भाऊ दराडे यांना तिकीट भेटलं तर मग आम्ही 100%.
दादांचा एक महत्वाचा विषय दादा बोलताय. हा बोला दादा, पक्षावर विषय काय?
पक्षाचा विषय असा आहे का कोणत्याच पक्षावर आमचा भरोसा राहील नाही, कारण निवडून आले की एकाच पंक्तीला जेवायला बसत आहे, त्याच्यामुळे या पक्षाचा विषय सोडूनच द्या तुम्ही आता. हा.
ऐका दादा, तुम्हाला एक प्रश्न. काल जे संभाजी भिडे म्हणजे हा भिडे गुरुजी यांनी एक वादग्रस्त कमेंट केलेली आहे, मराठा आरक्षणाची गरज नाही व मराठा हे वाघ आणि सिंह हे जंगलातले, तर मराठा हे देश चालवणार आहे, त्यांना मराठा आरक्षणाची गरज नाही व हा एक कळीचा मुद्दा आहे. ते पत्रकारांनी नाही नाही, ते बोलले असे, भिडे गुरुजी बोलले की हा कळीचा मुद्दा आहे आरक्षण म्हणजे. म्हणजे तिने एका दगडात दोन पक्षी मारले. म्हणजे जरांगे पाटलांना इनडायरेक्ट तिने थोडं खोचक ही प्रतिक्रिया आहे त्यांच्या. व मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, मराठा हा एक वाघ आणि सिंह आहे, त्याला काय गरज नाहीये, त्यांनी देश चालवायचा. काय वाटते या त्यांच्या प्रतिक्रियेकडे आपण कसं बघता?
वाघ आणि सिंह ते मराठी आहेच, पण माझं म्हणणं आहे वाघ सिंहाला सुद्धा भूक असते, भुकेपोटी त्याला पैसा लागतो, अन्न लागतं आणि ते कमावण्यासाठी, नोकरदार होण्यासाठी, शिक्षणासाठी आज सवलती लागतात, आरक्षण लागतं, तरच आमचे लेकरं कामाला लागतील, आमचे लेकरं मोठे होतील. तिथं आम्हाला मोलमजुरी सुद्धा करावं लागेल. तुम्हाला सांगतो, आमच्या पुढं वडीलपार्जित लोकांना जमिनी होते भरपूर. आता आमची लोकसंख्या वाढल्यामुळे आम्ही दीड दीड दोन दोन एकरावर आलेलो आहे. आमच्या लेकराला न्याय मिळू द्या, आम्हाला आरक्षण
हे भिडे गुरुजींना माहित नाही.
त्यांना काय असेल नाही सांगता येत, आम्हाला काय नाही सांगता येत, तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो.
त्यांचं, त्याच्यामुळे त्यांचं संतुलन बिघडलं, कारण त्यांनीच मराठा आता आरक्षणाला आधी सपोर्ट केला होता. आता हे बीजेपी थ्रू त्यांना आता हे अशी
RSS चे माजी कार्यकर्ते भिडे गुरुजी,
मग त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धी ते ना बदल हा, तर झालं ते, त्यांच्या बुद्धी भ्रष्ट झाली थोडी, दुसरं बाकी काय.
भाजपचे आहे का काय? या नाही.
नमस्कार, बोला, आपलं नाव?
मी भाऊसाहेब शंकर गायकवाड बोलतो. हा, छगन भुजबळ आमच्यासाठी काहीच केलं नाही.
मग काय सचिन भाऊ आहेर, माणिकराव शिंदे की गोरख आबा पवार की मग भुजबळ साहेबांना?
आम्ही कोणाला निवडायचं ते आमच्या आम्ही ठरवू. आता छगन भुजबळनं तुम्हाला सांगतो, आमचा 20 वर्ष का खाल्लं, या गावाचा रस्ता सुद्धा करेल नाही त्यांना. तू ना त्या रस्त्याने येऊन पाय म्हणा.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, आपलं नाव काय?
सूर्यभान परबत गायकवाड.
काय वाटतं, यंदा विधानसभेकडे भुजबळ साहेबांना साथ देणार की मग सचिन भाऊ आहेर, माणिकरावजी शिंदे, जयदत्त आप्पा होळकर की मग कुणाल दराडे की मग गोरख आबा पवार?
आम्ही ठरवू.
मी काय म्हणतो, आम्हाला कोणाला मत द्यायचं हे आम्ही माणूस पाहून ठरवू. आज हे जे नाटक चालू आहे ना, बर का, हे जे नाटक चालू आहे, भुजबळ साहेबांनी काय केलं आणि काय नाही केलं हे सगळ्याला दिसू राहिलं, सांगायची कोणाला गरज नाहीये. भुजबळ साहेब ज्या वेळेस, मी काय म्हणतो, राष्ट्रवादीत होते, ते चोर झाले, त्यांना जेलमध्ये टाकलं आणि भाजपमध्ये गेले तर त्यांचा चोरपणा निघून गेला आणि ते सभ्य झाले. अरे, हे राजकारणाचे नाटक कशाला शिकवताय? जनता एवढी भोळी नाही राहिली, जनताचं सगळं लक्षात आलेलं आहे आता. आता जनता काय करायची ते यांच्या मनानं ठरवतील, लोकांचं कोणाचंच ऐकायला कोणी तयार नाही. हे पुढे किती चाटा मारल्या तरी कोणी ऐकायला तयार नाही. आणि तुम्ही डायरेक्ट हा प्रश्न करता का कोणाला मत देणार हे विचारायचा अधिकार तुम्हाला नाही.
जरांगे पाटलांनी जर इथं जर उमेदवार दिला समजा, जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला इथं, तर जनता जरांगे पाटलांच्या मागे उभी राहील का मग इतर गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर, कुणाल भाऊ दराडे की माणिकरावजी शिंदे?
हा. मी काय म्हणतो, जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहतील का गोरख भाऊच्या राहतील हे आज नाही सांगू शकत, कारण माणूस कोण देणार याच्यावर अवलंबून आहे सगळे पब्लिकचं, बाकी हे सगळं खोटं आहे. हा. हा.
काय वाटतं, इथं दुधाचं अनुदान वगैरे 5 रुपये अनुदान जाहीर केलं होतं सरकारने, भेटतंय का?
अजून भेटलं कोणालाच नाही, नुसतं जाहीर केलेलं आहे.
कांद्याचं अनुदान मिळालं का?
कांद्याचं अनुदान सुद्धा अजून कोणाला मिळालेलं नाही.
आणि त्यानंतर कर्जमाफीच्या बाबतीत इथली काय परिस्थिती काय, जी सरसकट कर्जमाफी एक काळ झाली होती?
त्याच्यात फक्त 2 लाखापर्यंत जेवढ्याला बसले तेवढ्यालाच बसवले, बाकीचे तसे चुकलेले आज. हा, हे काही चाटा नुसते पेपरबाजी करताय, त्याला काही महत्व नाही.
आणि पीक विम्याची काय परिस्थिती?
पीक विमे दरवर्षी भरून घेता, अजून रुपये कोणाला भेटलेला नाही.
दादा, पीक विम्याचं काय?
पीक विम्याचं तुम्हाला असं सांगतो, आमच्या विभागात कपाशी नव्हती. शासन इतकं संकुचित बुद्धीचं आहे, तर ज्या विभागात कापसाची लागवडच नाही त्या विभागामध्ये सोयाबीन आणि कपाशीला पीक विमा दिला. ज्या भागामध्ये मकाचं क्षेत्र कमी होतं त्या क्षेत्रामध्ये मकाला पीक विमा दिला. म्हणजे सरकार इतकं धोरणी आहे की 1 रुपयाचं पीक विमा म्हणायचं आणि जिथं क्षेत्र सोयाबीनचं कमी आहे, कापूसचं क्षेत्र कमी आहे, त्या ठिकाणी पीक विमा द्यायचा.
लाडकी बहिणीमुळं काही आता सरकारला सर ते जे 2 लाखाचा जो नरेटिव्ह होता, ते म्हणणे की नरेटिव्ह पसरवला होता भाजपाचे लोकसभेच्या इलेक्शन मध्ये, त्यामुळे आम्हाला पराभवाला मेन कारण झालं. ते 2 लाखाचा नरेटिव्ह आम्ही लाडकी बहीण योजनेमुळे आता तो भरून काढलाय, म्हणजे 2 लाख मतं आम्हाला त्याच्यामुळे भेटणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला?
तुम्हाला सांगतो साहेब, 2 मिनिटं तुम्हाला सांगितो, हे ती 1500 1500 रुपये देऊ राहिले ना, ते आमच्या हक्काचेच आहे. आम्ही टॅक्स भरतो आणि एक शासन काही कुठून पैसा उपलब्ध करीत नाही. ते आमच्या ॲज it is अप्रत्यक्षरित्या टॅक्स जात राहतो, काही वस्तू सामग्रीमधून म्हणा, कशातून म्हणा. त्यांचं आमचं योगदान आहे. त्यांना ते एक बुद्धी सुचली आणि आम्हाला 1500 1500 रुपये आमच्या बहिणीला दिले, आमच्या मिसेसला दिले.
500 रुपये खाली माग कमी करायला पाहिजे होते. हा.
महत्वाचा मुद्दा आहे.
500 रुपये कमी केले असते ना, ते सगळ्यांच्या फायद्याचे राहिले असते. हे काहीच काम नाही. चॉकलेट मागे सुद्धा टॅक्स द्यावा लागतो, बिस्किट पुढे मागे द्यावा लागतो. त्यांनी 1500 रुपये एक भूषण काय नेमके?
महत्वाचा विषय. दादा, आपलं नाव काय?
संतोष बाबुराव गोविंद.
काय वाटतं, येवलेकर कुणा माग भुजबळ साहेबांना संधी देणार का? आता कुणाल भाऊ दराडे, गोरख आबा पवार आहे, माणिकरावजी शिंदे, जयदत्त आप्पा होळकर आहे, लाडक्या बहिणी चालल्या. काय वाटतं? या ना 2 मिनिटं. बोला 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 बोला. ठीक आहे. नमस्कार, आपलं काय नाव?
दिगंबर अण्णा इंगे.
काय वाटतं नेमकं येवला विधानसभेत आता भुजबळ साहेबांचा हा मतदार, थोडं मागे, भुजबळ साहेबांचा हा मतदारसंघ आहे. नेमकं भुजबळ साहेबांना आता यंदा येवलेकर संधी देणार की माणिकरावजी शिंदे, सचिन भाऊ आहेर, गोरख आबा पवार का कुणाल भाऊ दराडे? काय वाटतं आपल्याला?
भुजबळ साहेबांना संधी न देण्याचं एवढंच कारण आहे का भुजबळ साहेबांनी फक्त गेल्या बऱ्याच दिवसापासून जे काम चालवलंय चाटा मारण्याचं, त्या कामामध्ये सक्सेस होताना दिसत आहे. म्हणजे पाठ होतोय गेल्या 15 वर्षामध्ये, त्या पाटावरच फक्त राजकारण केलं ना.
20 वर्ष.
30 वर्ष झाले असतील.
20.
20 वर्ष फक्त पाटाला पाणी येण्याचा प्रयत्न झाला, पण पाणी बिणी काय आलं नाही. फक्त त्या ठिकाणी त्याचं काम चालू दिसतंय ना. असं ते 40 वर्ष झालं, त्याला काही फरक नाही पडणार. म्हणून भुजबळ साहेब येणारच नाही, हे 100% सांगतो. पण एक किंचित जर जरांगे पाटलांनी मराठा फॅक्टर दिला एखादा, सचिन भाऊ आहेर असो नाही तर कोणी असो, त्या निमित्तानं तर निश्चितपणे यावेळेस मराठा कॅन्डिडेट सचिन भाऊ आहेर असेल किंवा कोणी देऊ, त्यांच्या पाठीमागे राहील आणि निश्चित त्याचा फायदा त्या कॅन्डिडेटला 100% होणार.
काय वाटतं, पाटाचा जो पाण्याचा प्रश्न आहे, 20 वर्षापासून पाट पाण्याला पाणी येतंय, आता ते नव्याने त्यांनी परत कॉन्क्रीटचं काम पण जोरात सुरू केलेलं आहे. काय वाटतं नेमकं पाटाला पाणी येईल असं वाटतं?
नाही नाही, कधीच शक्य वाटत नाहीये. कारण ते जे काम चालू आहे ना, ते फक्त एक दिशाभूल आहे. ते फक्त आता येणार इलेक्शन पुरतं पाटाचं काम चालू राहील. पुन्हा एकदा इलेक्शन गेलं का परत जे व्हायचं ते होईल. आता जेसीबी येतील, परत कॉन्क्रिटीकरण होईल. पुढच्या 5 वर्षामध्ये ना कॉन्क्रिटीकरण राहील ना जेसीबी राहील ना काहीच राहणार नाही. फक्त एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे आणि त्या ठिकाणी जे पाटाच्या कडाचे जे शेतकरी आहे त्यांना फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
वाल्मिक सोपान गायकवाड.
काय वाटतं, भुजबळ साहेब आमदार होणार? येवलेकर जे आहेत संधी कोणाला देणार? कुणाल भाऊ दराडे, सचिन भाऊ आहेर, माणिकरावजी शिंदे की मग गोरख आबा पवार की जयदत्त आप्पा होळकर?
आपल्या याला भुजबळ साहेबाला. भुजबळ साहेबांनी भरपूर विकास केलेला आहे.
चांगले काम केले. आता त्यांनी काही घरामध्ये किराणा बाजार करून दिला पाहिजे का? स्थायिकीने काय केलं? स्थायिकीने काय केलं ते सांगा ना. जे 15 वर्ष जो काळा पाड झाला तो कोणत्याच आमदारने केला?
जरांगे पाटलांनी जर इथं उमेदवार जर दिला समजा, तर जरांगे पाटलाचा काही इथं फॅक्टर चालू शकतो का भुजबळांना विरोध म्हणून?
हा, दिला. चालन ना, 50% होईन इकडे तिकडे, पैसा पुढे काय तमाशा फेकाव पैसा.
म्हणजे पैशाच मागे लोक
पैसा मागे लोक पळणार आहे. किती लोक नाही म्हणले तरी पैसा मागे जाणार आहे लोक. मी नाही त्यातली कडी.
दादा, आपलं काय नाव? एक मिनिट, 2 मिनिट. बाबा नमस्कार. नमस्कार, आपलं काय नाव?
विक्रम गायकवाड.
काय वाटतं, येवलेकरांच्या मतदारसंघाकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. येवलेकर यांना भुजबळांना साथ देणार की मग जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला समजा, गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर किंवा माणिकरावजी शिंदे पण आहे, जयदत्त आप्पा होळकर आहे, काय वाटतं आपल्याला?
त्याचं काय सांगता नाही येणार आता, आपण तर काय राजकीय
एकंदरीत काय वाटतं, लोकांमध्ये काय होऊ शकतं असं?
होऊ शकतं चेंजिंग. जरांगेने जर सुचवलं नाव तर चेंजिंग जरूर होईल. पण शेवटी आता जनमत आहे, शेवटपर्यंत कोणी काही सांगू शकत नाही. आता सगळीकडं कोण काय म्हणल, कोण काय नाही म्हणणार, पण निकालाच्या दिवशी कळेल कोण येईल.
म्हणजे जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर फरक पडू शकतो?
पडू शकतो ना.
आरक्षणाचा मुद्दा इथं म्हणजे
होईल ना उपस्थित.
ठीक आहे. दादा, दादा, तुझं नाव काय?
अमोल अवताडे.
काय, तू काय करतो नेमकं?
शेती.
पाणी वगैरे कसं?
हा, बरं आहे.
काय येवलेकरांना जर संधी द्यायचीच म्हटले तर भावी जे आमदार आहे आपले सध्याच्या स्थितीत, भुजबळ साहेबांच्या पाठीमागे राहणार की मग जरांगे पाटलांनी इथं उमेदवार दिला किंवा गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर, माणिकरावजी शिंदे, कुणाल भाऊ दराडे?
जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याला सपोर्ट करणार.
अच्छा अच्छा. दादा, तुझं नाव काय?
ओम मधुकर.
तू काय करतो?
शेती. शाळा.
कितवीला आहे?
12वी.
बरं, काय वाटतं, मतदान आहे का तुझं?
नाही, मतदान नाही.
बरं, आता?
हा, आता चालू आहे.
बरं, काय वाटतं मग, जरांगे पाटलांनी उमेदवार दिला की भुजबळ साहेबांच्या मागे राहणार की मग गोरख आबा पवार, सचिन भाऊ आहेर की कुणाल भाऊ दराडे की माणिकरावजी शिंदे किंवा जयदत्त आप्पा होळकर, काय वाटतं?
जरांगे पाटील सांगते, आम्ही त्याच्या मागे उभे राहू त्यांना.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
विनोद बापू गायकवाड.
तुम्ही काय शेती?
हो, शेती करतो.
काय वाटतं, येवलेकरांना जे आपले सध्याचे आमदार आहे छगनरावजी भुजबळ साहेबांना तुम्ही संधी देणार की मग या ठिकाणी इच्छुक आहे सचिन भाऊ आहेरे, गोरख आबा पवार आहे, कुणाल भाऊ दराडे अँड माणिकराव शिंदे किंवा जयदत्त आप्पा होळकर सुद्धा म्हणजे करताय चाचपणी, काय वाटतं कोणाला तुम्ही पाठिंबा, कोणाच्या पाठिंबा?
गोरख आबा.
या ठिकाणी जरांगे फॅक्टर आणि छगन भुजबळ असा काही परिणाम इथं बघायला मिळेल?
हो, 100%.
आरक्षण. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नानासाहेब.
काय वाटतं येवल्यामध्ये सध्याचे जे आता सध्याचे स्थित आमदार आहे छगनराव भुजबळ साहेब यांना संधी देणार की मग माणिकरावजी शिंदे आहे आपले, सचिन भाऊ आहे रे, कुणाल भाऊ दराडे किंवा गोरख आबा पवार आहे, काय वाटतं?
आम्हाला वाटतं आता संधी भुजबळ साहेबाला 20 वर्ष झाले, आरक्षणाचा मुद्दा आहे आणि जरांगे पाटील जो उमेदवार देईल त्याच्या मागे आम्ही उभे राहू.
चांगला असा सपोर्ट जरांगे पाटलांना आरक्षणामुळे या ठिकाणी दिसतोय बुवा.
हा, मिळेल.
भुजबळ साहेबांचा विकास कसा आहे?
बरं आहे, विकासाचं काही अडचण नाही.
पाटाचं काम किंवा याच्यामुळे काही लोकांवर म्हणजे परिणाम पडेल का विकास कामांमुळे?
पडेल ना, का बरं नाही?
पण मग आरक्षणाच्या मुद्द्यामुळे लोकांची मनाची मनस्थिती वगैरे.
फक्त आरक्षणाचा मुद्दा, जे भुजबळ साहेबांना जे भडकाऊ वक्तव्य केलं त्याच्यामुळे मराठा समाज तसं तेवढा परिणाम होईल.
आरक्षण महत्वाचं.
आरक्षण महत्वाचं.
आणि लाडक्या बहिणीमुळे पण काही फरक पडेल का मग?
मग पडेल ना, का नाही पडायचं, पडेल.
भाजपा जनता पार्टीचे जे फडणवीस जे मध्यंतरी बोलले नरेटिव्ह आम्ही भरून काढणार आहे, लोकसभेत जो नरेटिव्ह होता की बुवा नरेटिव्ह फसवला, तो नरेटिव्ह जो 2 लाखाचा लाडकी बहीण योजना आम्ही लागू केल्यामुळे ते 2 लाखाचं मतदान आम्ही बरोबर कव्हर करू, असं होईल का?
तरी नाही, असं नाही होणार. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राची जनता नाराज आहे.
काय पीक विम्याची काय?
पीक विम्याची काय आहे, नुसते फेक पीक विमा आहे.
फडणवीसांवर का बरं नाराज?
त्यांनी जे राजकारणाचा सगळा बट्ट्याबोळ करून ठेवला, त्याच्यामुळं जनता नाराज होती.
राजकारणात नेमकं चांगलं कोण?
राजकारणात काय सगळे चांगले आहे, सगळेच वाईट आहे, राजकारण आहे ते. हा, पण जे जनतेच्या विरुद्ध चालतात ते वाईटच म्हणायचे.
शेतकऱ्याच्या बाबतीत पीक विमा असेल, कांदा अनुदान असेल, 5 रुपये दुधाचं अनुदान असेल, मिळालं का?
नाही, अजून तर काय मिळालं नाही. मिळण्याची अपेक्षा आहे जनतेला.
ठीक.